आता वळूयात पुढच्या बातमीकडे. दादरच्या आयडीएल बुक डेपोच्या गल्लीमध्ये दहीहंडी फोडण्यासाठी महिला गोविंदांनी गर्दी करण्यास आता सुरुवात केली आहे. अंधेरीच्या तेजस्विनी महिला गोविंदा पथक दादरमध्ये दाखल झालंय. तर राज्यामध्ये पहिली महिला अत्याचाराच्या सातत्यानं घटना घडत असताना महिला सक्षमीकरणाचा हा संदेश या माध्यमातून दिला जाणार आहे. दरम्यान या महिला गोविंदांसोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
आज मुंबईसह अनेक शहरांमध्ये दहीहंडी याची धूम आपल्याला बघायला मिळत आहे. माझ्यासोबत दादरमध्ये खरं तर तेजस्विनी महिला गोविंदा पथकातल्या अनेक खरं तर महिला गोविंदा आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
आम्ही आज पाच थरांची हंडी लावणार आहोत आणि आम्ही गेल्या एक दोन महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहोत. ऑलमोस्ट वीस ते तीस पस्तीस वयोगटातल्या मुली आमच्या हंडीमध्ये आहेत आणि आज आम्ही एक स्लोगन वुमन एम्पॉवरमेंटवर आम्ही एक स्लोगन रेडी केलं आहे, तो आम्ही चौथ्या थराला शोकेस करणार आहोत.
मी ते एक स्लोगन तयार केलं, जसं तिने तुम्हाला सांगितलं की ते आम्ही फ्लो करून दाखवणार आहोत. त्यांनी एक संदेश जारी होणार जे आपल्या देशात चालू आहे सध्या सगळीकडे जे बलात्कार वगैरे, तर त्याच्यावरती आम्ही एक स्लोगन तयार केलं आहे, ते आम्ही दाखवणार आहे.
खूप म्हणजे खूप आनंदात आम्ही आहोत आणि आमचा खूप जोश मोठा आहे आणि आम्ही फुल रेडी होऊन आता आलो आहे.
कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह मी रुपाली बडवे, saam T V, Mumbai.